नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे हिरव्या हरभऱ्यांची उसळ म्हणजे ग्रीन चना. तर इथे बघा, आपल्याला अर्धा ते पाऊण कप हिरवा चना घ्यायचा आहे. तो सात ते आठ तास पाण्यात भिजवायचा. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवायचा. दोन ते तीन पळी तेल टाकायचं, चार काळी मिरी, दोन लवंग, एक तेजपान टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक कांदा बारीक कापलेला टाकून परतून घ्यायचा. एक चमचा आलं लसूणची पेस्ट, पाव चमचा हिंग टाकायचं, मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक बारीक कापलेला लाल टमाटा टाकून मस्त तोही परतून घ्यायचा. यामध्ये आता एक चमचा धना पावडर, अर्धा ते एक चमचा आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, पाव चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद टाकायची. मस्त सगळं मसाला परतवायचा. भिजवलेले चणे टाकायचे म्हणजेच हरभरे मिक्स करायचे. यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा, मिक्स करायचं आणि एक ग्लास पाणी, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. बारीक कापलेली कोथिंबीर, उकळी आली का कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर याच्या चार ते पाच शिट्ट्या करायचं. कुकर थंड झाला की झाकण उघडायचं. आपली उसळ तयार आहे. सुकी करा, ग्रेव्हीवाली करा, आवडीप्रमाणे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर.